नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तक्रार निवारण समितीकडून पीक विमा वाटपाचे आदेश, येत्या 8 तासात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार अग्रिम. पहा संपूर्ण अपडेट. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार, कोणत्या वर्षाचा पीक विमा आहे, हेक्टरी किती रुपये मिळणार, पीक विमा तुम्हाला मिळणार का नाही, असे बरेचसे प्रश्न तुमच्या मनात नक्कीच असतील. मात्र काळजी करू नका, कारण प्रत्येक अपडेट या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पीक विमा संदर्भात आज सकाळी 11 वाजता मंत्रालय मुंबई येथे राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीची बैठक पार पडली. या बैठकीत भारतीय कृषी विमा कंपनीसह इतर कंपन्यांची उपस्थिती होती. कंपनीला जवळपास 500 ते 600 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात येत्या 8 तासात वितरित करावे लागणार आहेत. तर शेतकऱ्यांना हेक्टरी 14,000 रुपये या ठिकाणी द्यावे लागणार आहेत. मित्रांनो, हा पीक विमा खरीप 2022चा असून 6,68,436 शेतकऱ्यांना येत्या 8 तासात वितरित केला जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. ही अपडेट होती धाराशिव जिल्ह्यासाठी. आपल्या जिल्ह्याची अपडेट पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा व खाली आम्हाला तुमचा जिल्हा कमेंट करा. धन्यवाद.